सार्वत्रिक लोकसभा निवडणूक सन 2024च्या अनुषंगाने मान्य श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर व वैभव कलुबर्मे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांनी अवैध दारू वाहतूक व विक्री करणारे इसमाविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिल्याने अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील police head constable Shankar Chaudhari, police Naik Sachin Dhanad, Santosh Darekar, Rameshwar Vetal तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी पोलीस सहाय्यक inspector Samadhan Solunke, Deepak Mede, police constable Rahul Narode, Ajit Patare, Sambhaji Kharat यांचे पथक नेमून त्यांना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध दारू धंद्यावर कारवाई करण्याकामी आदेशित केले होते. दिनांक 5/4/2024 रोजी रात्री वरील पथक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना 11 वाजेच्या सुमारास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना श्रीरामपूर नेवासा रोडवर कांदा मार्केट समोर एक विना नंबरची सिल्वर रंगाची मारुती स्विफ्ट डिझायर कार वेगाने नेवासाकडे जात असताना दिसली. सदर गाडीचा पथकास संशय आल्याने सदर गाडीस हात थांबवून दाखवून गाडी थांबवली. गाडीमध्ये काय आहे याबाबत चालकास विचारणा केली असता गाडी चालक व त्याच्या सोबत असणाऱ्या इसमाने उडवीचे उत्तर दिले. त्याचवेळी पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये 1,32,720 रुपये किमतीचा एकूण अवैध दारूचा मुद्देमाल तसेच 4 लाख रुपये किमतीचा अवैध दारू वाहतूक करणाऱ्या वापरलेले स्विफ्ट डिझायर कार असा एकूण 5,32,720 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे करण बाबासाहेब केंदळे नेवासा, मोहसिन रशीद इनामदार बाजारचा नेवासा असे असल्याचे सांगितले. वरील अवैध दारू वाहतूक करणाऱ्या आरोपी विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला पोलीस नाईक सचिन सीताराम धनाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 423/2024, मद्य प्रोहिबिशन कायदा कलम 65 अ 83 प्रमाणे दिनांक 6/4/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला.
आगामी लोकसभा निवडणुका निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी कठोर पावले उचलून कारवाई करण्याबाबत माननीय SP यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सौ यांनी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, SDPO कार्यालय आणि श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांचे एक संयुक्त पथक स्थापन करून अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. काल दिनांक 5/4/2024 रोजी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सौ यांना गोपनीय माहिती मिळाली होती की श्रीरामपूर शहर हद्दीतील नेवासा रोडवरनं मोठ्या प्रमाणावर अवैध दारूची वाहतूक करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी नेमलेल्या पथकासह आम्ही संयुक्तरित्या कारवाई केली. त्यामध्ये एक स्विफ्ट डिझायर गाडी, तिच्यामध्ये देशी व विदेशी मद्य तसेच बियर अशा मोठ्या प्रमाणावर वाहतूक करताना मिळून आली. सदर गाडी ताब्यात घेऊन त्यातील मालाबाबत चौकशी करून पुढील कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 1,50,000 रुपयाची अवैध दारू आणि 4 लाख रुपये किमतीची स्विफ्ट डिझायर कार असा एकूण 5.5 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
सदरची कारवाई माननीय राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर व माननीय वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, तसेच माननीय डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय नितीन देशमुख, पोलीस निरीक्षक श्रीरामपूर यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल नरोडे, संभाजी खरात, अजित पटारे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर येथील police head constable Shankar Chaudhari, police Naik Sachin Dhanad, Santosh Darekar, police Naik Rameshwar Vetal यांनी केली असून गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. Tiranga NEWSसाठी असलम बिनसाद, श्रीरामपूर.